देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग एक्कावन्न. ययाती, देवयानी, शर्मिष्ठा. कचाच्या विश्वासघातकी प्रसंगाला देवयानी विसरली नव्हती. ती भळभळती जखम भरायचं नावच घेत नव्हती. कचाचं पुढे काय झालं हे आश्रमातील शिष्यांनाच माहीत होतं. त्याला त्याच्या स्वार्थीपणाची शिक्षा मिळाली होती. मृतसंजीवनी मंत्र त्याच्यासाठी आणि म्हणून देवांसाठीही कुचकामी ठरणार होता. मेलेला कसा मंत्राचा उपयोग करणार शेवटी? देवयानीनं आयुष्यात केलेलं ते पहिलं प्रेम, पण तिची निवड चुकली होती. आपल्या कन्येची उदासी दूर होत नाही हे पाहून शुक्राचार्य निराश झाले होते. शेवटी त्यांची पत्नी जयंती म्हणाली, नाथ, तिला सख्यांची गरज आहे. इथे तिला समवयस्क कोणी सखी नाही. जर मैत्रिणी असल्या तर त्यांच्याबरोबर तिला मनमोकळं बोलता येईल. मग ती हसू खेळू लागेल. शुक्राचार्यांना हे पटलं असलं तरी इथे आणणार कोणाला? पण ते विचारात पडले खरे. पण एके दिवशी राजा वृषपर्वा आपली कन्या शर्मिष्ठेसह आश्रमात शुक्राचार्यांच्या दर्शनाला आला आणि शुक्राचार्यांना मार्ग दिसला. ते वृषपर्व्याला म्हणाले, शर्मिष्ठा आणि देवयानीचे चांगले जमेल. तिच्या दासींसह तिला येथे काही काळ राहू देत. मी तिला तंत्रशास्त्राचे शिक्षण देईन आणि देवयानीला सवंगडी मिळेल. तिची उदासी दूर व्हायलाही मदत होईल. असुरांचे श्रेष्ठ गुरु असलेल्या शुक्राचार्यांची प्रत्येक इच्छा सर्व असुर जगताला आज्ञेसारखीच होती. त्यात गुरुच्या आश्रमात साक्षात गुरुकन्येचा सहवास शर्मिष्ठेला मिळेल, सोबत ज्ञानही. यामुळे वृषपर्वा हरखलाच. तो तयार झाला. तसंही शर्मिष्ठेच्या मातेचा देहांत झाला असल्यानं शर्मिष्ठाही आईविना वाढत होती. काही काळ तिनंही आश्रमात घालवला तर तिच्याही चित्तवृत्ती प्रफुल्लित होतील या भावनेनं तो लगेच तयार झाला. पण राजप्रासादातील विलासी जीवन जगण्याची सवय झालेल्या शर्मिष्ठेला आधी ही कल्पना आवडली नाही. आश्रमातील साधं आणि कष्टाचं जीवन जगण्याची कल्पना तिला असहाय्य वाटली. पण पित्यानं आदेशच दिल्यानं तिचा नाईलाज झाला. ती आश्रमात राहायला तयार झाली. देवयानीलाही खरं तर शर्मिष्ठेचं इथे राहणं आपल्या एकांतावरचं अतिक्रमण वाटलं, पण ती गप्प राहिली. शर्मिष्ठेशी ती चांगलंच बोलत असे. शर्मिष्ठेत कुतूहल खूप असल्यानं ती देवयानीला असंख्य प्रश्न विचारून भंडावून सोडी. तिला आश्रमातलं जीवनही आवडू लागलं. हळूहळू शर्मिष्ठा
Sample complete. Ready to continue?